MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
चला, शेवटचा राऊंड आहे. या पटदिशी पटदिशी फास्ट घ्या. ना गराळे, अक्षरा नरळे, देवयानी नरळे, रूपा. सर्वांनी फुगा फुगवून घ्यायचा आहे. तुम्ही आहे ना? चला, बाकीच्यांनी पाठीमागे सरकायचं आहे. किती तुम्हाला पाहिजे तेवढा फुगा फुगवून घ्या, फक्त पाठीमागे सरका. बाकीच्यांनी पाठीमागे सरकून घ्या. चला, बाकीच्यांनी, मी काय म्हणतो, जरा गाण्याचा आवाज बंद करा. हा, तुम्हाला मराठी कळतं का इंग्रजी कळतं? मला एक सांगा, तुम्हाला मराठी. ज्यांचा फुगा फुटलाय त्यांना फुगा द्या. ख्रिस्त. बाकीच्यांनी मागे सरायचं आहे. सर्व स्पर्धकांसाठी जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी एकदा. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. सर्वांचं कौतुक करायचं आहे. चला, यानंतर 1, 2, 3, स्टार्ट.
एक दिलाना यांनी आपली एकी दाखवलेली आहे. अतिशय सुंदर जोरदार टाळ्या वाजवून यांचं कौतुक करावं असं थोडं. धन्यवाद सर्व
तिन्ही पण संकट काय?
प्रेक्षकांचं आणि सर्व श्रोत्यांचं मनापासून आभार.
मान तालुक्यात माझं गाव, गावात होती माडीवर, माडीवर नेसली साडी, साडी लावला चाप देना माझा बाप, दारात होती जाई कांता माझी आई, दारात नंती आसरा रामचंद्र माझा सासरा, दारात नंती सासू सीताबाई माझी सासू, दिवस उगवतो कलता रामचंद्र माझा चुलता, नाव घेती नावाडी कमलची धुवाडी, नाव घेती काची धुळा खरा त्याची भाची, पाण्यात होती नाव बिरुदेव माझा भाव, समुद्राच्या पाण्यात झळकतो मोती, प्रदीपराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.